लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेश विसर्जनासाठी मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास नांदूर रस्ता परिसरातील वालदेवी नदीपात्रात गेलेल्या पाथर्डीतील दोघा मित्रांना पाण्यातील खोलीचा अंदाज न आल्यानं त्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर अंबडच्या स्वामीनगर येथील तरुणाचा बेळगाव ढगा येथील पाण्यानं भरलेल्या खाणीत बुडाल्यानं मृत्यू झालाय. तिघांचेही मृतदेह बुधवारी सापडलेले आहे. याबाबत पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. म्हाडा कॉलनीतील रहिवासी बुधवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास वालदेवी नदीकिनारी गणपती विसर्जनासाठी गेलेले होते. यावेळी ओंकार गाडे आणि स्वयं मोरे हे दोघेही नदीपात्रात उतरले. पाण्यातील खड्डा प्रवाहाचा अंदाज न आल्यानं दोघेही मूर्ती विसर्जित करून त्याच ठिकाणी बुडाले. दोन तासांनी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना त्यांचे मृतदेह सापडले. इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. तर दुसऱ्या घटनेत अंबडच्या स्वामीनगर येथे मनोज काळू पवार हा बेळगाव ढगा येथील खाणीत साचलेल्या पाण्यात पाय घसरून पडल्यानं त्याचा मृत्यू झाला. दरम्यान ओंकार हा के टी एच एम तर स्वयं हा संदीप फाउंडेशनमध्ये शिकत होता. दोघेही अगदी जिवलग मित्र होते. ते कायमच सोबत असत. त्यांच्या निधनाचं वृत्त कळताच आई आणि बहिणीसह कॉलनीतील रहिवाशांना अश्रू अनावर झाले. स्वयंचे वडील माजी सैनिक असून त्याला एक बहीण आहे. त्याचे मूळ गाव जळगावच्या भडगाव येथील जुवार्डीत आहे. काल बुधवारी दोघाही मित्रांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.